मस्ती करायची नाही, परत सांगतो. आज मला उत्तर द्या तुम्ही. 7-12 माझा, तुम्हाला शिरता येतं का? मला नोटीस नाही देता शिरता येतं का? कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड आणलं? थांबा ना, बोलून नाही दिलं त्यांनी नागरिक. कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलँड लावलं? उत्तर द्या. याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे? पॉकलँड 7-12 आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ, 36 मीटरला मार्किंग खाली करून दिले, कुणीच माणूस 36 मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढं. ऐका ना, तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
मस्ती करायची नाही, परत सांगतो. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला सांग शिकवताय का? ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या. मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय?
काय
तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
ओढलं कुणीच नाही. तुम्ही
मनमानी करता काय?
हट्टात गेला वकील तो.
मनमानी करता काय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं? माझ्या अंगाला हात का लावतो?
डोकं फिरलं का?
तुझाच माणूस आणि तुमचाच माणूस आणतो.
सोडा, मी काय केलंय सांगा.
हे मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतो.
नाही, मस्ती नाही, तुम्ही हात धरून ओढताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
अजिबात नाही अजिबात ओढलं नाही.
कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसलो म्हणजे? नाही, नाही, मला हात वरती मी एवढी गाडीला बसले नाही.
कोणी वाढलं दाखवा की.
तुमचा वकील, वकील तो वकील.
आमदार इथं समोर आहे.
हळू हळू हळू.
हळू म्हणजे तुम्ही
आमदारापर्यंत आवाज चढला होता, वकिलाचा आवाज आमदारापर्यंत चढला होता.
अजिबात नाही, असं चालायचं नाही.
त्यांच्याशी चर्चा करा, विषय त्यांच्याशी संबंधित आहे.
चर्चा चालू आहे ना, चर्चा चालू आहे ना.
मग आम्हाला कशाला ओरडायचं मध्ये?
कोणी
आम्ही शांत होतो ना.
कोण ओरडलं तुम्हाला? तुम्हाला कोण ओरडलं?
नाही, तुम्हाला वाटत असेल
महत्वाची चर्चा करा ना.
हा, बरोबर बोलतायत ना.
मी बोलतो, ऐका 2 मिनिटं.
पत्राचं काहीतरी होतं.
ऐका ना, मी काय म्हणतो, आयुक्तांना फोन लावून मी पण लावतो. त्या बघा, जोपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी म्हणजे त्याचे पालकमंत्री असेल, विभागीय आयुक्त असेल, PMRD आयुक्त असेल, कलेक्टर असेल, या शेतकऱ्यांची मिटिंग घ्यायची. जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील. जी फायनल करतील तुम्ही मोजायची आणि लोक ते अतिक्रमण काढून देतील आणि मग तुम्ही काम चालू करा. परंतु ऐका ना, असं परत येऊ नका. लोकांचा हवा, लोकांची चूक आहे का नाही? तुम्ही आता कारवाई करता, ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे आम्ही मार्किंग प्रमाणेच कारवाई करतो. जी कारवाई तुम्ही कारवाई ते लेवल करून ताब्यात घेतो. लोकांची मानसिकता ही आहे की बाबा आम्ही जर आज पोझिशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला कधी मिळण्याची गॅरंटी नाही. पण ह्याची गॅरंटी घेण्यासाठी मॅडम तुमचे जबाबदार अधिकारी पाहिजे.
तुमचं नावाचं पण तुम्हाला आहे ना मॅडम, तेच करायचं की आपण नियोजन करू. मी पण दादांशी बोलतो आणि आपण नियोजन करू. जे काय करेल ते होईल. जोपर्यंत लोकांना क्लॅरिटी मिळत नाही, लोक बांधणारच आहे साहेब. शेतकरी म्हणून विचार केला तर त्यांचे बघा, त्यांनी आज 36 मीटर, तुम्ही 30 मीटर म्हणजे 30 मीटर काढलं, मागे शेड उभे केले. नंतर ते 36 म्हणजे त्यांनी 36 काढून घेतले ना. पण त्यांचं म्हणणं काय, आम्हाला क्लॅरिटी द्या, मग आम्ही हे करतो. तर तुम्ही अजिबात का मी आयुक्ताला फोन करतो, तोपर्यंत काहीच करायचं नाही.
आम्ही सरकलोय आता मागे.
मी मिटिंग घेतो. दाबा एक मिनिट, मी मिटिंग घेतो. जोपर्यंत शेतकरी, प्रमुख बाधित लोक आणि अधिकारी एकत्र बसत ना, तोपर्यंत काय करू नका. आम्हालाही वाटतं की त्यांचा विरोध नाहीये, परंतु त्यांचं म्हणणे समजून घ्या तुम्ही. काय होतं त्याच्यामुळे बघा, बिनकामाचा गैरसमज होतो. तेव्हा एक 2 मिनिटं, ते त्यांचं म्हणणं मानतात, अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करतात, क्लेश तयार होतो. दोघांना एकत्र काम करायचं शेवटी.